नमस्कार. आजच्या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित सर्व मान्यवरांचे मी प्रथमतः सहर्ष असं स्वागत करतो. या परिषदेमध्ये तालुक्याचे ज्येष्ठ नेते सन्माननीय दत्ताभाऊ पडवळ, आमचे ज्येष्ठ नेते लोणावळा शहराचे सन्माननीय यशवंतभाऊ पायगुडे, विनोदजी होगले आहेत, आदित्यजी कुटे आहेत, संतोष भाऊ कचरे आहेत, श्वेताताई वर्तक आहेत, अजून सर्व मान्यवर पत्रकार बंधू, आपण सर्वांना माहितीच आहे की महाराष्ट्रामध्ये अनेक दिवसांपासून राजकीय क्षेत्रात अनेक घडामोडी होत आहेत. त्या घडामोडीची ठिणगी मावळ तालुक्यात पण पडलेली आहे. प्रत्येक व्यक्तीला आपला नेता निवडायचा अधिकार आहे आणि तो संविधानाने दिलेला आहे. तर कोण अजितदादांबरोबर आहे, कोण पवारसाहेबांबरोबर आहे, ह्या अनेक घडामोडी चालू आहे. तर ह्या घडामोडी जाणण्यासाठी व कार्यकर्त्यांना धीर देण्यासाठी भारत देशाचे ज्येष्ठ नेते व आधारस्तंभ सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब येत्या 7 मार्चला लोणावळा शहरात संवाद साधण्यासाठी कार्यकर्त्यांसाठी येणार आहेत. त्याचं स्वरूप ज्येष्ठ नेते सन्माननीय यशवंतभाऊ पायगुडे हे सांगतीलच. मी आपणास विनंती करतो की आपण रूपरेषा सांगावी कार्यक्रमाची.
नमस्कार. सर्वप्रथम आपल्या सर्व पत्रकार बंधूंचे social media, electronic media, print media या सर्वांचे सर्वप्रथम मी मनपूर्वक आभार मानतो, कारण अत्यंत कमी वेळामध्ये आपल्याशी संपर्क केल्यानंतर लोणावळ्यातल्या कार्यकर्त्यांची भावना सर्वदूर महाराष्ट्रामध्ये आपण पोचवली, ही त्याची दखल सर्व मीडियाने घेतल्यामुळेच कदाचित आमच्या भावना सर्वदूर महाराष्ट्रामध्ये पोहोचल्या. याबद्दल मी सर्व पत्रकार बंधूंचे, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे, त्यांच्या सर्व जे प्रिंट मीडिया असू द्या, सोशल मीडिया असू द्या, इलेक्ट्रॉनिक मीडिया असू द्या, या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. परवा झालेल्या घटनेनंतर आम्ही सर्व कार्यकर्ते एकत्र बसलो, आमच्या सर्व सहकाऱ्यांची आम्ही चर्चा केली. सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, ह्याच्यावर बऱ्याचशी चर्चा झाली. ती चर्चा झाल्यानंतर ज्या ठिकाणी आपला स्वाभिमान शाबूत राहील आणि आपल्या भावनांची योग्य दखल घेतली जाईल त्या ठिकाणी आपण सर्वांनी एकत्र काम करावं, अशी साधारणतः भूमिका सर्व कार्यकर्त्यांच्या चर्चेतनं निर्माण झाली. त्यातूनच आम्ही केलेल्या या पत्रकार परिषदेनंतर आमच्या भावना जाणून घेण्यासाठी आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांनी आम्हाला भेटीस बोलवलं.
आम्ही काही ठराविक प्रमुख कार्यकर्ते सर्व कार्यकर्त्यांच्या भावना घेऊन त्यांना भेटलो. त्या भेटीमध्ये त्यांनी आमच्याशी सविस्तर चर्चा केली. चर्चा केल्यानंतर काय घडलंय, कशामुळं घडलंय, का घडलं गेलं याची पूर्ण चौकशी केल्यानंतर त्यांनी आम्हाला व सर्व कार्यकर्त्यांना, मग लोणावळा शहरातली असू द्या, मावळ तालुक्यातली असू द्या, सर्व कार्यकर्त्यांना भेटीसाठी, संवाद साधण्यासाठी दिनांक 7 रोजीची आम्हाला त्यांनी वेळ दिलेली आहे. हा संवादाचा कार्यक्रम कुमार रिसॉर्टच्या वरच्या हॉलमध्ये होईल. सकाळी 10 वाजताची त्यांनी आम्हाला वेळ दिलेली आहे. त्यानुसार आमचा सर्व सहकाऱ्यांशी चर्चा करून, सर्व सहकाऱ्यांशी संपर्क करून त्याचं नियोजन चालू आहे. ज्या सहकाऱ्यांनी तालुक्यामध्ये काम केले असे माझे सहकारी या ठिकाणी आज आमचे तालुका अध्यक्ष बसलेले आहेत, ते तालुक्यातील सर्व परिस्थितीविषयी आपल्याला माहिती देतील.
नमस्कार, सर्व पत्रकार मित्रांचं या ठिकाणी सर्वप्रथम स्वागत करतो. आज लोणावळा शहरामध्ये ही आजची पत्रकार परिषद होत असताना लोणावळा शहरातील सर्वच ज्येष्ठ मान्यवर आदरणीय यशवंतभाऊ पायगुडे, त्याचबरोबर सर्वच आमचे सहकारी मित्र, महिला भगिनी, आजची ही पत्रकार परिषद म्हणजे येणारी 7 तारीख या दिवशी आदरणीय पवारसाहेब मावळ तालुक्यामध्ये प्रथमच येत आहेत. पवार साहेबांच्या आणि अजितदादांचे वेगवेगळे दोन पक्ष झाल्यामुळं साहेबांनी सर्वप्रथम मावळ तालुक्याच्या अध्यक्षपदावर माझी निवड केल्यानंतर प्रत्येक कार्यकर्त्याला भेटत असताना, प्रत्येक कार्यकर्त्याच्या भावना समजून घेत असताना साहेबांपर्यंत पोहोचवण्याचं काम माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी केलं. आणि लोणावळ्यामधील आमचे सर्व सहकारी मित्र, सर्व मार्गदर्शक अशी लोकं ज्यांनी पक्ष संघटनेसाठी मजबूत काम केलं, त्या लोकांना विश्वासात घेऊन पक्ष संघटना वाढवण्याचं साहेबांनी सांगितल्यानंतर लोणावळ्याच्या सर्वच कार्यकर्त्यांबरोबर, सर्व नेते मंडळीबरोबर संपर्कात असताना आज या ठिकाणी सर्व नेते मंडळींनी, कार्यकर्त्यांनी जो निर्णय घेतला, साहेबांना भेटून आलो आणि साहेबांना भेटल्यानंतर त्यांनी सर्व परिस्थिती जाणल्यानंतर त्यांनी आम्हाला लोणावळ्यामध्ये फक्त कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी एक बैठक घेण्यासाठी सांगितलं आणि ती 7 तारखेला त्यांनी वेळ दिला. त्याबद्दल साहेबांचं मी या ठिकाणी आभार मानतो. मावळ तालुक्यातली स्थिती आता आम्ही विरोधी पक्षातले खरे कार्यकर्ते आहोत, त्यामुळं पक्ष संघटना वाढवणं ही आमची पहिल्यापासूनची भूमिका आहे आणि पक्ष कसा वाढेल याच्यासाठी आमचा प्रयत्न असेल. आज मावळ तालुक्यातून जे जे कार्यकर्ते पक्ष संघटनेसाठी किंवा पक्षाला साहेबांना मानणारा वर्ग आहे, साहेबांचे विचार मानणारा वर्ग आहे, यांचा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षामध्ये सर्वांचं स्वागत करण्याचं काम आमच्यासारखा कार्यकर्ता करेल. आणि पुढच्या काळामध्ये ज्यांना पक्ष संघटनेमध्ये काम करायचं आहे अशा इतर पक्षातल्या सुद्धा कार्यकर्त्यांना, नेत्यांना सांगू इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जे जे पक्षामध्ये येतील त्यांचं स्वागत होईल, त्यांना मान सन्मान त्या ठिकाणी आमच्यासारख्या कार्यकर्त्याकडनं दिला जाईल. साहेबांना सर्व परिस्थिती मावळ तालुक्याची माहिती आहे आणि मावळ तालुक्यामध्ये गेल्यानंतर त्यांचं सुरुवात असते की लोणावळ्याची काय परिस्थिती, कामशेतची काय परिस्थिती, वडगाव काय परिस्थिती आहे, म्हणजे शहरात तळेगावची काय, देवरोड काय, म्हणजे ही जी शहरं आहेत जी महत्त्वाची मानली जातात आणि या महत्त्वाच्या शहरांमध्ये लोणावळा खंडाळा हा प्रसिद्ध पर्यटनाचा भाग आहे. याच्यामध्ये साहेबांच्या अनेक वेळा बोलण्यातून येतं आणि साहेबांनी येताच फक्त थोडा वेळ आम्हाला त्या ठिकाणी दिलेला आहे, परंतु साहेबांचं स्वागत या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मावळ तालुका असेल, लोणावळा शहरातील सर्व कार्यकर्ते असतील ते मोठ्या प्रमाणात करणार आहे. आपले काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. धन्यवाद.
तू बरोबर आहे का?
आभार मानतील.
नाही नाही नाही, थांब जरा.
ठीक आहे, प्रश्न.
परवाच्या कार्यक्रमाची रूपरेषा परत सांगा.
सकाळी 10 ते 10:15पर्यंत साहेबांचं या ठिकाणी आगमन होईल. आगमन कुमार चौकात झाल्यानंतर त्यांची योग्य त्या मिरवणुकीने कुमार हॉटेलच्या पहिल्या मजल्यावरील हॉलमध्ये आम्ही त्या ठिकाणी जाऊन हा संवाद मेळावा त्या ठिकाणी आयोजित करणार आहोत.
साहेबांवर आणखी
बाळासाहेब, आपण 3 ते 4 दिवसापूर्वी
जी.
राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट याचा राजीनामा दिल्यानंतर आपण आपली भूमिका येत्या काही काळामध्ये स्पष्ट करू असं आपण सांगितलं होतं. त्यानंतर आज आपण माननीय शरदचंद्रजी पवार यांची भेट घेऊन आपण काही मुख्य कार्यकर्ते आलेले आहात आणि आता आपण पत्रकार परिषदेला समोर जात असताना 7 तारखेला पवार साहेबांचा कार्यक्रम कार्यकर्ता मेळावा लोणावळ्यामध्ये पार पडणार आहे असं सांगताय. मात्र अजूनही आपण म्हणजे हे कळायला काही याची गरज नाही आहे कोणाची की बाबा तुम्ही तिकडंच चाललाय, परंतु अजूनही तुम्ही तुमच्या तोंडातनं असं स्पष्ट केलेलं नाही की आम्ही शरदचंद्रजी पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये चाललेलो आहोत.
ऐका, पवार साहेबांनी जी सुरुवात आहे ना तरुणपणाची, ही लोणावळ्यात झालेली आहे. युवक काँग्रेसची स्थापना या लोणावळा शहरात झालेली आहे. मी तेव्हापासून साहेबांचा कार्यकर्ता आहे. तर नंतर काँग्रेसमध्ये साहेब होते, नंतर राष्ट्रवादी पक्षाची स्थापना झाली.
या स्थापनेच्या दिवशी ज्यावेळी डिक्लेरेशन झालं, साहेब पक्षातनं बाहेर पडले. आम्ही कार्यकर्त्यांनी साहेबांचं पक्षाचं नाव डिक्लेअर व्हायच्या अगोदर भाजी मार्केट चौकामध्ये शरद पवार पक्ष म्हणून बोर्ड लावला. म्हणजे इतर ठिकाणी काम चालू व्हायच्या अगोदर संध्याकाळी 6च्या आसपास मावळचं लक्ष ठेवून त्यावेळेला आम्ही पक्षाचं काम चालू केलं. कारण आम्ही साहेबांच्या नेतृत्वाखाली आत्तापर्यंत आम्ही काम करत आलेलो आहे. हा पक्ष स्थापनेपासून आत्तापर्यंत आम्ही साहेबांच्या बरोबर आहोत. त्यांनी बी पेरलेलं आहे, आम्ही वाढवायचा आमच्या परीने प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे आम्ही साहेबांच्या बरोबर जाण्यात आम्हाला कुठल्याही प्रकारची फॉर्मॅलिटी किंवा आमचं आंतरिक असं कुठलं म्हणणार नाही की जाऊ नये किंवा का जावं असं कधी प्रश्नच येणार नाही. त्यामुळे आम्ही साहेबांच्याच बरोबर जाणार.
मग साहेब, तुम्हाला एवढा वेळ पक्षाचे दोन शकलं पडल्यानंतर तिकडनं इकडे यायला तुम्हाला एवढा वेळ का लागला? तुम्ही कशाची वाट बघत होता नक्की?
आम्ही वाट बघत नव्हतो, आमची एक भूमिका होती. लोणावळा हे शहर आम्ही सर्व कार्यकर्ते एकत्र काम करत होतो आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये या शहरामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये गट तट पडू नये ही आमची प्रामाणिक भूमिका होती. आणि ही सर्व भूमिका आम्ही आमच्या शीर्षस्थ नेतृत्वाला स्पष्टपणे जाहीररित्या सांगितली होती. कारण आम्हाला माणसं तोडायला आवडत नाहीत. माणसांच्या मनामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भावना एकमेकाविषयी असू नये ही आमची भूमिका होती.
म्हणजे भविष्यामध्ये तुम्ही पक्ष वाढवत असताना इतर पक्षातली माणसं तोडणार नाही असं आपण ठरवलेलं आहे का?
एक मिनिट साहेब, आम्ही ज्या वेळेला ज्या पक्षामध्ये काम करत होतो त्या पक्षामध्ये माणसा माणसामध्ये अंतर निर्माण होऊन एकमेकाबरोबर काम करणारी माणसांच्या मनात द्विधामसी निर्माण होऊ नये, इथली सर्व संघटना एक राहावी ही आमची भूमिका होती. त्यानंतरच्या काळामध्ये मी त्या दिवशी तुम्हाला सांगितलं होतं की आत्ता गेले 30 ते 35 वर्ष या शहरामध्ये काम करत असताना सर्व पक्षामध्ये माझे सर्व सहकारी माझ्यासोबत आहेत.
लोणावळा शहरातले 137 सहकारी आपण त्याच्यामध्ये स्वतः तिथं आकडा थांबलेला आहे का अजून वाढणार आहे हा आकडा?
137 सहकार निश्चित वाढणार साहेब. हे झाले आमच्या पक्षात आमच्याबरोबर आमच्या विचाराशी मिळणारे कार्यकर्ते. याचबरोबर ज्या सामाजिक क्षेत्रामध्ये आम्ही आज इतके वर्ष काम करतोय लोणावळा शहराच्या माध्यमातून किंवा लोणावळा शहरामध्ये, त्यामध्ये माझ्या सर्व पक्षामध्ये मित्र आहेत आणि माझ्या सर्व पक्षाच्या मित्रांना इतके वर्ष काम केल्यानंतर त्यांनी देखील त्या पक्षात इतके वर्ष काम केलेलं आहे. त्यांना देखील मी माझी भावना किंवा माझं म्हणणं पटवून दिलेलं आहे आणि त्यांनी देखील साथ द्यायचं मला कबूल केलेलं आहे. हे तुम्हाला 7 तारखेला बघायला मिळेल.
मग थोडक्यात आताच पडवळ साहेबांनी सांगितलं की इतर पक्षातले तुमचे काही सहकारी मित्र इकडे येण्याच्या वाटेवरती आहेत, आता तुम्ही सांगताय, तर असे काही लोक आहेत का, असं कोणी आहे का तुमच्या याच्यामध्ये की 7 तारखेला आम्हाला ते बघायला मिळेल?
निश्चित निश्चित.
7 तारखेला आम्ही ते डिक्लेअर करू की आमच्यासोबत कोण येणार आहे किंवा काय येणार ते 7 तारखेच्या जाहीर पक्ष प्रवेशामध्ये तुम्हाला आम्ही ते दाखवून देऊ तिथं काय आहे ते.
आणि कोण कोण आलं तर त्यांचं स्वागत आहे.
आणि असं नाही की आम्ही कुणाचा पक्ष फोडणार नाही किंवा काय नाही, पण आमच्या विचाराला अनुसरून जे कार्यकर्ते, जे पदाधिकारी, जे ज्येष्ठ मंडळी आमच्यासोबत यायला तयार आहेत त्यांचं आम्ही कधीही अर्ध्या रात्रीला स्वागत करायला तयार आहोत.
आणि मी आपल्या माध्यमातून अजून एक विनंती करतो, लोणावळ्यामध्ये प्रामाणिकपणे काम करणारे खूप कार्यकर्ते आहेत. त्यांनी 30-35 वर्ष माझ्या हिशोबाने माझ्यासमोर या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. त्याच्यामध्ये राजकीय पक्ष आहेत, विविध सामाजिक संस्था आहेत, सहकारी संस्था आहेत, वेगवेगळ्या माध्यमातून काम करणारे लोणावळ्यामध्ये विविध प्रकारच्या क्षेत्रामध्ये काम करणारे माझे सर्व सहकारी आहेत किंवा नागरिक आहेत. त्या सर्वांना मी या पत्रकार परिषदेत विनंती करतो, त्या दिवशी आपण या संवाद करा. या संवादातून निश्चित चांगलं काहीतरी निघेल याची मला पूर्णपणे खात्री आहे.
संवाद मेळाव्याच्या दिवशी लोणावळा शहर असेल किंवा मावळ तालुका असेल, साधारण किती कार्यकर्त्यांचा प्रवेश आपल्याला अपेक्षित आहे?
नाही, आता ते आम्ही आता लगेच सांगू शकत नाही, कारण ते गुलदस्त्यात राहिलेलं चांगलं आहे.
गुलदस्ता. प्रवेश होणार आहे का हे
प्रवेश
100% प्रवेश होणार.
फक्त समोर सांगा.
100% होणार, प्रवेश तर होणारच आहे, फक्त आता ते किती होणार आणि कसे होणार हे नंतर आपल्याला समजेलच ना.
नाही, त्याच्यामध्ये हे पडवळ साहेब, पक्षांतर आता आम्ही प्रॅक्टिकलीच विचारतो की पक्षांतर अजित पवार गटामधनं होणार आहे का भारतीय जनता
बोला.
इतर
पक्षातून
सगळ्या पक्षात सगळ्या
पक्षामधनं सगळ्या पक्षातून होणार आहे.
सगळ्या असं.
बरं का साहेब, विचार असा आहे की आज साहेबांनी घेतलेली जी भूमिका आहे त्या भूमिका ज्यांना पटल्या ते इतर पक्षातले काही लोक नक्कीच साहेबांबरोबर येणार आहेत. आज काही लोकांना वा हे पक्ष दोन झाले, काही लोकांना पटलं नाही, काही इतर पक्षातल्या पण लोकांना पटलं नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या लोकांना पटलं नाही. आता इतर पक्षातली लोकं येणार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातली आहेच ती पण येणार. म्हणजे त्याच्यामध्ये असं नाही की बुवा फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे मानणारे आहेत त्यांच्यातच येणार, अनेकही पक्षातली लोकं आमच्याबरोबर यायला तयार आहेत. कारण साहेबांचे विचार आणि साहेबांनी जे महाराष्ट्रासाठी केले ते आज कुणी विसरू शकत नाही. साहेबांसारखं नेतृत्व हे महाराष्ट्राने अनेक वेळा मान्य पण केलेलं आहे आणि ते नेतृत्व त्यांनी जे निर्णय घेतलेत ते काहीतरी हिताचे निर्णय आहेत, ज्याला पटतंय तो आमच्याबरोबर यायला तयार आहे.
7 तारखेला साहेबांच्या ठिकाणी जी सभा होणार आहे, कार्यकर्ते मेळावा होणार आहे, त्याच्यात प्रामुख्याने कुठल्या पक्षाला धक्का देण्याच्या तयारीत आहात?
आम्ही कुठल्या पक्षाला धक्का द्यायच्या तयारीत नाही. मगाशी पण सांगितलं ना, आता नाही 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 व्यक्ती आम्हाला कोणाला व्यक्तीला नाही, आमचा पक्ष वाढवण्यासाठी जे जे लोक येतील त्यांना आम्ही स्वागत करू.
मग कुठल्या व्यक्तीला धक्का देण्याच्या तयारीत आहात?
मग आम्हाला जर हे कसं आहे, आमच्याकडे विचार
कुठल्या व्यक्तीला किंवा पक्षाला नाही, फक्त की असं आहे की साहेबांची स्ट्रेंथ वाढवायची आणि साहेबांच्या मागे आम्ही वाढणार, त्याच्यासाठी आम्ही 7 तारखेला एकत्र होणार.
हे आयडिओलॉजीचा प्रश्न आहे साहेब. ज्यांना विचारधारा पसंत आहे ते येतील आणि त्यांना कामाची संधी दिली जाईल.
आणि त्यांचं आम्ही स्वागत करेल. कुठलाही भेदभाव केला जाणार नाही, पूर्णपणे त्यांना कामाची संधी दिली जाईल.
महाराष्ट्राचं साहेब एक विचार आहे आणि ज्यांना ते विचार पटतात ते आमच्याकडे येणार आहेत. मग त्याच्यामध्ये जुने येतील किंवा नवे येतील त्याचं आम्हाला काम करायचं आहे. आमची 99ला आम्ही 99पासून साहेबांबरोबर आहे. 99ला पक्षाची स्थिती मावळ तालुक्यातली काय होती आणि आत्ता काय आहे ते आम्हाला माहिती आहे. म्हणजे साहेबांनी स्थापना केल्यानंतर 99ला ज्या पद्धतीने आम्हाला काम करावं लागलं आणि पक्ष वाढला ह्या 20-25 वर्षात आणि नंतर आमदार झाले, म्हणून ते सुरुवात आम्हाला इथून आहे. म्हणजे आम्ही म्हणतो की आम्ही झिरोपासून सुरुवात करतोय, पण आम्हाला झिरोपासून सुरुवात करायला जनता देणार नाही. जनतेला माहिती आहे कुणाच्या मागं जायचं, जनता न्याय देईल आणि जनतेच्या दरबारात आम्ही पुढच्या काळात जाणारच आहे. त्यामुळं जनतेबरोबर आम्ही जनतेचा जो निर्णय आहे ते कसे आहे ते आता तुम्हाला माहिती आहे. लोकसभा आहे, विधानसभा आहे, त्याच्यात भेटणंच. लोक तुम्हाला कार्यकर्ते थोडे दिसतील, पण ते कार्यकर्ते निष्ठेचे आणि स्वाभिमानी असतील, एवढंच या ठिकाणी सांगतो.
7 तारखेच्या संवाद मेळाव्यामध्ये लोणावळा शहराला एक नवीन पक्ष आणि एक नवीन पक्षाचा नवीन शहराध्यक्ष मिळेल.
नवीन पक्ष कसा म्हणता येईल साहेब? राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसं पाहिलं तर शरद पवार साहेबांनी स्थापन केलं आहे, हे आता सगळ्यांना माहिती आहे.
दोन पक्ष आता झालेले आहेत.
बरोबर आहे. पण साहेब आमचं काय आलं,
कालपर्यंत लोणावळा शहरामध्ये एकच पक्ष होता. यंदा 7 तारखेला राष्ट्रवादीचे दोन पक्ष आम्हाला लोणावळ्यामध्ये पाहायला भेटतील.
आमचा पक्षही चोरलाय आणि चिन्हही चोरलंय. आता आम्हाला नवीन चिन्ह घेऊन लोकांपर्यंत जायचंय.
नवीन पक्ष स्थापन झाला ना, नवीन पक्षाला नवीन शहराध्यक्ष भेटणार की नाही भेटणार त्या
झाला ना, मग आता नवीन पक्ष म्हणून मी तुम्हाला तीच
भेटणार
दिवशी?
100% भेटणार.
ठराविक वेळ.
1999ला जे तुम्ही मी तेच सांगितलं की 99ला स्थापना झाली पक्षाची, त्या टायमाला आम्ही पण त्या पक्षाच्या कार्यकर्ता होतो. अंधेरीपर्यंत आम्ही गेलो, एवढे ट्रॉफिक होती की साहेबांचं भाषण तिथपर्यंत चालू झालं होतं.
नको काय.
म्हणजे ह्या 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 संघटनेमध्ये आम्ही काम करत असताना पहिल्यापासून काम केलेले कार्यकर्ते, त्याच्यामुळं सुरुवात आम्हाला माहिती आहे की बाबा साहेबांनी कुठून केली आणि कुठपर्यंत पोचते हे महाराष्ट्राला सगळ्यांना माहिती आहे. पक्षाला नवीन अध्यक्ष भेटन आणि पक्षाची चांगली सुरुवात लोणावळ्यामधून होते. लोणावळा, खंडाळा ही ऐतिहासिक शहरं आहेत आणि सुरुवात काय होतं की तसं पाहिलं तर घाटाच्या वर आल्यानंतर पहिली सुरुवात इथून असते आणि इथं जे पिकतं जातं ते संपूर्ण मावळ तालुक्यात नक्कीच विकलं जाईल अशी मला अपेक्षा आहे.
7 तारखेला साहेबांना सुखद अनुभव तुम्ही देण्याच्या तयारीत आहात एकूण तर?
निश्चित.
निश्चित निश्चित,
निश्चित.
पडवळ साहेब, धक्कातंत्र ही पवार साहेबांची खासियत आहे.
बरोबर.
आपण गेली 50-60 वर्ष पाहतोय. कोणता बडा नेता येण्याची शक्यता आहे धक्कातंत्र या दृष्टिकोनातून?
नाही अजून ते 7 तारखेला
ते 7 तारखेला डिक्लेअर करू आपण.
नाही, नाव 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 म्हणत नाही, असं काय आहे का?
नाही नाही आता नाही नाही नाव नाही आम्ही सांगत, पण आहे नाही तसं अजून काय आमच्याकडं हे नाही आहे. पण आलं एखादं आमचं आता आजच साहेबांनी तारीख जाहीर केलेली आहे आणि जर साहेबांच्या कोणी संपर्कात असेल तर ते पण आम्हाला सांगतील ना. साहेबांकडे पण काही काही लोक डायरेक्ट संपर्कात आहेत.
नाही, आपण बरीच नाव गुलदस्त्यात ठेवतोय, परंतु तो गुलदस्ता सगळेजण बघतायत, नाव सगळ्यांना माहिती आहे, फक्त तुम्ही तो.
नाही नाही गुलदस्ता असा आम्ही गुलदस्त्यातच आहे. काय होतंय, दिसायला वेगळं असतंय, दिसतं ते नसतं, हे जरा थोडंसं ते पण आहे.
नाही, पण मला म्हणायचं आहे का तुम्ही 7 तारखेपर्यंत वाट बघा, तो गुलदस्ता तुमच्यासमोर ओपन होणारच आहे.
पण एक गोष्ट पडवळ साहेब आणि पायगुडे साहेब तुम्हाला एक सांगायची मला, आज सकाळचाच विषय आहे, एका बातमी संदर्भात मावळ तालुक्यातल्या एका राष्ट्रवादी कार्यकर्त्याला मी सहज कामाकरता फोन केला होता. एक बातमी होती, जाहिरातीचा विषय होता छोटासा. त्याला म्हटलं जाहिरात कशी करायची, तो म्हणला पवार साहेबांचाही फोटो टाका, अजितदादांचाही फोटो टाका, सुप्रियाताईंचाही टाका आणि आमदार साहेबांचाही टाका, आम्हाला दोघंही हवे. अशाही काही कार्यकर्त्यांच्या भावना मावळामध्ये कारल्यासारख्या भागात आहेत. काय सांगतात?
त्यांनी तटस्थ भूमिका घेतलेली आहे याबाबतीत.
असं असू शकतं ना, असू शकतं.
त्यांचे वैयक्तिक विषय.
आम्ही कोणालाही कोणाच्या भावना रोखू शकणार नाही आहे.
पण त्याच्यावरून एक तुम्हाला लक्षात आलं का साहेब, ते
त्यांची वैयक्तिक भूमिका आहे ती.
की साहेब हां.
साहेबांना सोडू शकत नाही. म्हणजे साहेब हे महत्वाचं आहे आणि खोड आहे.
नाही नाही, हा सेम प्रकार आमच्याकडे देखील तोच चालला होता ना. आमची धोरणं तेच होती, पण बाकी सगळं तुम्हाला माहितीच आहे. आमची पण धोरणं तेच होती का आम्हाला दादा देखील पाहिजे होते, पवार साहेब पण पाहिजे होते, पण शेवटी आमचे धोरणं आमचं जे तुम्हाला आहे ते सगळं कळायला आहे. त्यामुळे सध्या तरी आम्ही शरदचंद्रजी पवार साहेब हे हाच आमचा पक्ष आणि हेच आमचे नेते आहेत.
आता आभार.
एक विनंती करतो फक्त, माझी एक विनंती आहे, म्हणजे माझ्या सोशल मीडियामध्ये काम करणाऱ्या तरुणांना आणि माझ्या विरोधी पक्षातल्या नेता देखील मित्रांना माझी विनंती आहे, या पुढच्या काळामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये साहेबांच्या विचारावरती तुम्ही आर्ग्युमेंट करा, माझं काहीच म्हणणं नाही, पण त्यांच्याशी वैयक्तिक बाबतीमध्ये केलेल्या आर्ग्युमेंट किंवा कुठल्याही चुकीच्या पोस्ट या पुढील काळामध्ये खपवून घेतल्या जाणार नाहीत, ही त्यांना माझी हात जोडून विनंती आहे.
बोला बोला.
ह्याच्यापेक्षा बाकी सुज्ञास जास्त सांगणे न लगे.
एक पडवळ साहेब, बाळासाहेब, तुम्हाला दोघांना सगळ्यांना प्रश्न, पक्ष पक्षांतर होत राहतात, इकडून तिकडे लोक उड्या मारतात, पक्ष मोठे होतात, बोलतात, तो भाग वेगळा. आत्ताच्या तारखेला 7 तारखेला तुमचा कार्यक्रम आहे, पक्षांतर कदाचित काही होतील, काही प्रवेश होतील किंवा काय, तुमच्या सगळ्यांची लोणावळा शहराचे ज्वलंत प्रश्न जे आहेत, नागरी प्रश्न, त्याच्याविषयी काय भूमिका आहे?
निश्चित कडक राहणार आहे आमची, सरकारच्या विरोधातच राहणार आहे.
भूमिका नक्की काय आहे?
जे आत्ता ज्या वेळेला प्रशासन, सगळ्यात वाईट गोष्ट सांगतो मित्रांनो तुम्हाला, ॲक्च्युली आम्हाला ही गोष्ट बोलायला पाहिजे नव्हती, ह्या व्यासपीठ नाही आहे, पण सांगतो, 2 वर्ष झालेली आहे, कोणत्याही नगरपालिकेत महानगरपालिकेमध्ये लोकप्रतिनिधी नाही आहेत. ही कुठली लोकशाही आहे का? सरकारला फक्त काय अधिकाऱ्यांच्या हाताखाली सगळं काम करून घ्यायचं आहे का? जनमानसाचं मत सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम लोकप्रतिनिधी करतात आहेत. पण 2 वर्ष होऊन गेलेली आहेत, महानगरपालिका नगरपालिकेमध्ये एक लोकप्रतिनिधी असावा, हा कुठला वेळेपणा आहे?
तुम्ही लोकांना काम करून देणार आहात का नाही? मग एक काम करा ना, मंत्रालय पण ठेवू नका, वरचं पण मंत्रालय ठेवू नका, पक्षाच्या अधिकाऱ्यांनीच कामं करा सगळ्या गोष्टीची. नागरिकांना काय, लोकप्रतिनिधींना काय किंमत द्यायची नाही तुम्हाला कुठल्या गोष्टीची? याच्याविषयी आम्ही निश्चित आवाज उठवणार आहे आणि हे तुम्हाला लवकरच बघायला मिळेल.
त्याच्यामध्ये लोक यशवंत भाऊंनी सांगितल्याप्रमाणे की आत्तापर्यंत लोकप्रतिनिधी नसल्यामुळं अनेक प्रश्न आहेत की जे लोकांचे सर्वसामान्यांचे प्रश्न आहेत ते आत्तापर्यंत मार्गी लागले नाही. त्याच्यासाठी नक्कीच मावळ तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लोणावळा शहरातील कार्यकर्ते ह्या संदर्भामध्ये आवाज उठवणार, कारण आम्ही विरोधी पक्षातले कार्यकर्ते आहोत आणि ते आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही. आत्ताच यशवंत भाऊंनी सांगितलं की हे खरं आहे, नगरपालिकेचे नगरसेवक असले की तिथले तिथं ते प्रश्न मार्गी लागतात, परंतु तशी स्थिती आता नाही आहे. पण आम्ही लोकांपर्यंत जाणार, लोकांना त्या प्रश्न जे असतील त्यांच्या प्रश्नाचा आम्ही आवाज उठवणार. आजही आपल्याला पाहायला भेटतं आहे की लोणावळा जर शनिवार आणि रविवार आला तर लोणावळा ट्रॉफिक फुल होते, याला पर्याय आत्तापर्यंत निघालेला नाही आणि ते सुद्धा होणं गरजेचं आहे. पुढच्या काळामध्ये त्याच्यासाठी आमचा आवाज नक्कीच उठवला जाईल.
पायगुडे साहेब, खरंच एक प्रश्न आधी विचारला गेला पाहिजे होता, परंतु तो राहिला. तो आता विचारतोय की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाचे राजीनामा दिल्यानंतर त्या पक्षातनं आपल्याला थांबवण्याचे काही प्रयत्न झाले का नाही?
नो कॉमेंट्स,
तरी
नो कॉमेंट्स,
नाही, तरीही.
तरीही नो कॉमेंट्स. आता गंमत सांगू का?
बुजबुज ऐकू येतेच ना.
नाही, आम्ही मालक आहे साहेब पक्षाचे.
99 सालापासून
आमचे बॉस, थांब बाळा, आमचे बॉस ह्या पक्षाचे मालक आहेत. आम्हाला कोणी पक्षातनं काढू शकत नाही. आम्ही मालक आहोत आणि मालकच राहणार. बाळा,
आणखी नाही, पवार साहेबांवर कोण कोण उपस्थित राहणार आणखी नेते, मोजके नेते महत्वाचे?
त्यावेळेला जिल्हाध्यक्ष जगन्नाथ बाबू शेवाळे असतील, जयंत पाटलांची बोलणं झालेले आहे, ते पण त्या ठिकाणी कदाचित असतील, आणि प्रकाश मस्के हे 100% असणार.
बापनासाहेब आणि तालुक्यातून आदरणीय बापनासाहेब हे त्या ठिकाणी
महिलांपैकी
बाबासाहेब असणार.
उपस्थित राहणार आहेत.
महिला नेते कोणी?
महिला जिल्हा अध्यक्ष येतील, त्याच्याबरोबर अजून काही आमचे सांस्कृतिक वगैरे आणि रोहित दादांशी पण आमची चर्चा चालू आहे.
विद्याताई चव्हाणांशी पण बोलणं सुरू झालेलं आहे, पण थोड्या वेळात कळेल आम्हाला ते.
इतरही नेते मंडळी येण्याचे चान्सेस आहे, कारण आता पक्ष संघटना वाढवण्यासाठी साहेबांचा प्रयत्न चालू आहे आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाचा मानणारा वर्ग हा वेगवेगळा आहे. हे सगळेच नेते मंडळी येण्याचे चान्सेस आहेत.
म्हणजे जयंत पाटलांचं नाव टाकायला काही हरकत नाही की कन्फर्म.
नाही, अजून आमची त्यांची कन्फर्म झालेली नाही आहे, ते पुढच्या काळामध्ये
आणि त्या दिवशी दोन्ही म्हणजे सगळ्या आघाड्यांचे असं काही नाही, पण दोन अध्यक्ष किमान तुम्ही जाहीर करताल, एक शहर अध्यक्ष आणि युवक अध्यक्ष असं दोन्ही?
तिथं
आम्ही आमची पूर्ण कार्यकारिणी त्या दिवशी जाहीर करू.
नाही नाही, सगळ्या सेलची करणार
नाही नाही जेवढे सेल आहेत ना,
सगळे जितक्या जास्तीत जास्त आमच्या पदनियुक्त्या करता येईल ना,
जेवढे जास्तीत जास्त सेल आहे त्याचे करायचे प्रयत्न करू.
लोणावळा शहर, तालुका नाही.
देवरोडपासून इथपर्यंत.
लोणावळा शहरची जेवढी जास्तीत जास्त सेल असतील ना, त्याच्यामध्ये फादर बॉडी, फादर सेल, युवक युवती, विद्यार्थी, OBC, आपले जे अजून बाकीचे सेल आहेत, अल्पसंख्याक सेल झाला, सांस्कृतिक चित्रपट सांस्कृतिक सेल झाला, जेवढे जास्तीत जास्त सेलचे आम्हाला कार्यकारणी जाहीर करता येईल तेवढ्या वेळात आम्ही जाहीर करू.
अल्पसंख्याक.
आणि जरी आम्हाला तिथे वेळ कमी पडला तरी आम्ही त्याची माहिती तुम्हाला, त्याची यादी आम्ही तुम्हाला ती देऊ तिथं.
अपडेट द्या तुम्ही.
हो. आणि आपण सर्वजण आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित इथं आज राहिलात.
आभार विनोद आभार.
तुमचं सहकार्य असंच कायम राहू द्या. आणि 7 तारखेला तुम्हाला आमंत्रण इथूनच देतो की सर्वांनी 7 तारखेला आवर्जून तिथं 10 वाजता उपस्थित राहावं, ही आमची विनंती.